नमस्कार आणि स्वागत आहे jay chaudhary creator चॅनलवर. आम्ही घेऊन येतो समाजाला स्पर्श करणारे, प्रेरणा देणारे आणि विचार करायला लावणारे माहितीपट. आज आम्ही एका अशा सोहळ्याची आणि त्या सोहळ्याच्या पडद्यामागील नायकांची गोष्ट घेऊन आलो आहोत, ज्यांनी कर्तव्य आणि समर्पणाची नवी व्याख्या लिहिली. हा आहे संत ज्ञानेश्वर महाराजां महाराज संजीवनी सोहळा दोन हजार पंचवीस. या भव्य सोहळ्यात लाखो भाविकांच्या सुरक्षेची आणि व्यवस्थेची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर होती, त्या महाराष्ट्र पोलीस होमगार्ड जवान, दिघी आळंदी वाहतूक विभाग आणि आळंदी पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचे आभार मानण्यासाठी आणि त्यांचे कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा माहितीपट तयार केला आहे. सोहळ्याच्या पूर्वीच प्रत्येक कर्मचाऱ्याला कर्तव्याची आणि जबाबदारीची जाणीव करून देण्यात आली. हा बंदोबस्त केवळ आळंदी पोलीस स्टेशन किंवा दिघी आळंदी वाहतूक विभागापुरता मर्यादित नव्हता, तर महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून पोलीस आणि वाहतूक विभागाचे जवान सेवेसाठी उपस्थित होते. बंदोबस्ताची विभागणी दोन प्रमुख टप्प्यामध्ये करण्यात आली: दिवसपाळी डे शिफ्ट आणि रात्रपाळी नाईट शिफ्ट. दहा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत शहर आणि प्रमुख रस्त्यावर स्थानिक रहिवाशांना ओळखपत्र पाहून प्रवेश दिला जात होता, तर अवजड वाहनांना पूर्णतः बंदी होती. मी स्वतः वाहतूक विभागाकडून इंद्रायणी हॉस्पिटल चौक डायव्हर्शन पॉइंटवर होमगार्ड जवान म्हणून कर्तव्य कर्तव्यावर होतो. येथे वाहतूक नियंत्रण नियंत्रित करणे हे एक मोठे आव्हान होते. दिवसपाळी म्हणजे उन्हाशी, गर्दीशी आणि वाढलेल्या वाहतुकीमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांच्या रोषाशी दोन हात करण्याची वेळ. सततच्या वाहतूक नियंत्रणामुळे आणि वळवल्यामुळे नागरिकांना त्रास होत होता आणि त्यांचा रोष अनेकदा ड्युटीवर असलेल्या पोलिसांवर व्यक्त होत होता. पण प्रत्येक जवानाने आपली खाकी वर्दीचा मान ठेवत अतिशय शांतपणे, संयमाने आणि नम्रपणे लोकांना समजावून सांगितले आणि वाहतूक सुरळीत केली. त्यांची दमछाक झाली, ऊन लागून थकवा आला, पण कर्तव्य सोडले नाही.
नदी परिसर, गाभारा, नदी परिसर, मंदिर परिसर, मंदिराचे प्रमुख भाग, जिथे जिथे गर्दी तिथे तिथे साध्या गणवेशातील पोलीस आणि महिला कर्मचाऱ्यांसह होमगार्ड जवान चोवीस तास सतर्क होते. दर्शनबारीमध्ये महिला पोलीस आणि होमगार्ड जवानांनी महिला भाविकांच्या सुरक्षेची आणि रांगेची व्यवस्था सांभाळली. दिवसाचा संघर्ष उन्हाशी तर रात्रीचा संघर्ष कडाक्याच्या थंडीशी. अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांनी रात्रभर पहारा दिला. दोन दोन तास कर्तव्य बजावताना काही ठिकाणी शेकोटीचा आधार घेऊन तर काही ठिकाणी अंगावर शाल घेऊन त्यांनी आपले कर्तव्य बजावले. रात्रपाळीचा प्रमुख उद्देश कोणत्याही अनुचित घटना घडू नये आणि कोणतेही अनधिकृत वाहन परिसरात प्रवेश करू नयेत. वाहतूक विभागाने रात्रभर मार्ग वळविले तर पोलीस स्टेशनने नाकाबंदी कडक केली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे महिला भाविकांच्या सुरक्षे सुरक्षिततेसाठी महिला पोलीस आणि महिला होमगार्ड कर्मचाऱ्यांनी रात्रभर गस्त घातली. मोबाईल व्हॅन नस नसल्याच्या ठिकाणी, मोबाईल टॉयलेट असलेल्या ठिकाणी त्यांची पायी गस्त महिलांच्या सुरक्षिततेची खात्री देत होती. दहा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत त्यांनी कोणतेही धोका पत्करू दिला नाही, हे त्यांचे अभूतपूर्व योगदान आहे. jay chaudhary creator channel आणि आळंदी नागरिकांची व वतीने आम्ही या सोहळ्यात आलेल्या प्रत्येक पोलीस कर्मचारी, होमगार्ड जवान, वाहतूक विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांचे मनपूर्वक आभार मानतो. महाराष्ट्र राज्यातील वाहतूक विभाग आणि पोलीस स्टेशनचे जवान, तुमचे मनपूर्वक आणि सेवा अतुलनीय आहे. दिघी आळंदी वाहतूक विभाग आणि आळंदी पोलीस स्टेशन स्थानिक बंदोबस्ताची मजबूत कमान सांभाळल्याबद्दल धन्यवाद. स्थानिक नागरिक, तुम्ही दिलेल्या सहकार्यामुळेच हा बंदोबस्त यशस्वी झाला. तुमच्या संयमामुळे आणि संयमाचे पालन केल्यामुळे प्रशासनाचे काम सोपे झाले. हा माहितीपट एक अभिमान आहे. हा माहितीपट समाजाला दाखवतो की आपली पोलीस यंत्रणा आणि होमगार्ड जवान हे केवळ कायदा लागू करणारे नाहीत, तर ते आपल्या समाजाचे निस्वार्थ सेवक आणि रक्षक आहेत.
समाज प्रबोधन. मित्रांनो, आपल्याला अनेकदा पोलीस म्हणजे केवळ दंड लावणारे किंवा धाक दाखवणारे दिसतात, पण या संजीवनी सोहळ्याने दाखवून दिले की वर्दीमागे एक माणुसकीने भरलेला माणूस आहे. कर्तव्य आणि त्याग. या जवानांनी आठ दिवस चोवीस तास ऊन थंडीची पर्वा न करता आपल्या कुटुंबाला दूर ठेवून आपले कर्तव्य पार पाडले. तेथे त्यांचा वैयक्तिक स्वार्थ नव्हता, फक्त जनतेची सेवा हा एकच उद्देश होता. संयम आणि सेवा. जेव्हा लोक वाहतूक संयम समस्येमुळे त्यांच्यावर रागावले, तेव्हाही त्यांनी शांतपणे समजावून सांगितले. त्यांच्या वर्दीतील संयम, नम्रता आणि सेवाभावाने अनेक भाविकांना अनेक भाविकांना दिलासा दिला. त्यांनी केवळ वाहतूक नियंत्रण केले नाही, तर अनेक गरजू लोकांना मदतही केली असेल. दृष्टिकोन बदलण्याची गरज. पोलीस हे आपले शत्रू नाहीत, ते आपले मित्र आणि संरक्षक आहेत. त्यांनी घेतलेली कडक निर्णयाचा उद्देश के केवळ आणि केवळ आपल्या आणि समाजाची सुरक्षितता हाच असतो. त्यांच्याकडे पाहताना त्यांच्या कामाचा ताण, कुटुंबापासूनचे त्यांचे अंतर आणि त्यांना करावी लागणारी अथक मेहनत लक्षात घ्या. आपले सहकार्य. ज्याप्रमाणे होमगार्ड आणि पोलीस खात्याचे जवान एकजूट होऊन काम करतात, त्याचप्रमाणे जनता आणि पोलीस यांनीही एकजूट होऊन काम करण्याची गरज आहे. आपले सहकार्य हेच पोलिसांचे सर्वात मोठे बळ आहे. पुढे पुढील वेळी जेव्हा तुम्हाला एखाद्या वाहतूक पोलीस दिसेल, तेव्हा त्याला नमस्कार करा आणि त्यांचे आभार माना.
मावड्याला नव्हते का?
Jay Chaudhary creator channel या महान कार्यासाठी सर्व जवानांना सलाम करतो. तुम्ही दिलेल्या सेवेमुळेच हा सोहळा निर्विघ्नपणे पार पडला. सोहळ्याचे आम्ही आशा बाळगतो की आपणास हा माहितीपट आवडला असेल. मित्रांनो, माहितीपट पाहता, सदरचा बंदोबस्त पाहता आपल्या लक्षात आले असेल की कर्तव्यावरती कर्तव्य करत असताना पोलिसांना अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरे जावं लागतं.
जनतेशी, स्थानिक लोकांशी, वाहतुकीशी, गर्दीशी अनेक प्रकारच्या त्रासाला त्यांना सामोरे जावं लागतं व शांतपणे त्यांना आपलं कर्तव्य बजावावं लागतं. मित्रांनो, एक वार जीवनामध्ये आपण स्वतः पोलिसांशी जुळवून त्यांच्यासोबत स्वयंसेवक म्हणून काम करून पहा, तेव्हाच आपल्या लक्षात येईल की पोलिसांना कोणकोणत्या अडचणींचा साम सामना करावा लागतो आणि त्यांना आपले कर्तव्य शांतपणे आणि निस्वार्थीपणे बजवावं लागतं. त्याच्यामध्ये वरिष्ठांचे खूप त्यांना प्रेशर असतं, चालू कार्यक्रमाचं प्रेशर असतं, आलेल्या गर्दीचं प्रेशर असतं व आपलं मानसिक आरोग्य हे सांभाळत त्यांना आपल्या मनावरचा ताण कमी करत नम्रपणे आपली भाषा ठेवून आपलं शांतपणे त्यांना आपलं कर्तव्य बजावावं लागतं. सलाम आहे अशा सर्व पोलिसांना. आमचा जर माहितीपट आपणास आवडला असेल तर कृपया करून jay chaudhary creator या आमच्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशनचं तुम्ही नोटिफिकेशन ऑन ठेवा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती आपणास सर्वप्रथम पाहण्यास मिळतील. मित्र व नातेवाईक मंडळी यांना हा आमचा माहितीपट बिनधास्त शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. अशाच प्रकारच्या माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलशी तुम्ही आताच जोडले गेलं पाहिजे, म्हणून सर्वप्रथम व्हिडिओ पाहत असतानाच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं. मी jay chaudhary creatorचा निवेदक प्रवीण सुनील चौधरी, मी आपला शतशः आभारी आहे. अशाच नवनवीन गोष्टीसोबत पुन्हा भेटूया. तत्पुरती आम्हाला व आमच्या चॅनलला रजा द्या. मित्रांनो, आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या आणि सर्वप्रथम समाजामध्ये हे जे खाकी वर्दीमध्ये जे आपले बांधव का काम करतात, मिलिटरीमध्ये बॉर्डरवरती जे आपले बांधव काम करतात, अनेक क्षेत्रामध्ये सार्वजनिक ठिकाणी आपले बांधव काम करतात, आरोग्य खातं असू द्या नाही तर कुठलेही खातं असू द्या, त्यांची इज्जत, त्यांचा मान सन्मान करा, त्यांचा आदर करा. आतापर्यंत ऐकून घेतलं, धन्यवाद.